राम राम मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका धमाकेदार व्हिडिओमध्ये. तर कसे आहात तुम्ही सगळे, मजेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल 31st night किंवा 31 डिसेंबर जो आहे वर्षाचा शेवटचा दिवस, ज्या दिवशी आम्ही काय काय मजा केली ते ह्या तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. तर चला आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर तुम्ही बघू शकता आम्ही सकाळ सकाळी 31 डिसेंबर 2023मध्ये आम्ही श्रुतिकाने मस्तपैकी गरमागरम नाश्ता बनवला होता, इडली सांबार, आणि मस्त अप्रतिम झाला होता बघा मित्रांनो. इतकं मस्त ताव मारला ना आम्ही. 31st एक तर सुट्टीचा दिवस होता. चला म्हणलं कर श्रुतिका इडली आणि सांबार आणि त्याचबरोबर चटणी. तर त्याच्यानंतर आम्ही थोडंसं दिवसभर आराम केला आणि नंतर आम्ही संध्याकाळच्या टायमाला निघालो कुठे, मॉलमध्ये, फोनिक्स मॉलमध्ये, विमाननगर इथे. तर तिथंसुद्धा आम्ही खूप धमाल केली, थोडासाच वेळ घालवला, पण चला म्हटलं धमाल करूया. बघू शकता मॉलमध्ये आम्ही क्रिसमस ट्रीजवळ थोडासा वेळ घालवला. सारंगी आणि श्रुतिका त्याचबरोबर मनू तिथे खूप मजा करतायत. मनू, आम्ही सगळे ट्रेनमध्ये बसलो होतो तिघंजण. तर ट्रेनमधील हे थोडेसे अविस्मरणीय व्हिडिओज. आम्ही गेलो होतो मॉलमध्ये 31 डिसेंबरला, तिथे फोटोशूट केलं. आम्ही तिथे काय खरेदी करत नाही कारण की प्रत्येक गोष्ट तिथे महागडी असते. पण आणि तिथे एक मार्केट 99 म्हणून आहे, तिथं आम्ही गेलो खरं, पण नेमकं आम्हाला डिफेक्टिव्ह पीस भेटला. मग परत दुसऱ्या दिवशी मी रिटर्न करायला गेलो आणि त्याबदले दुसरी वस्तू आणलो. असो, कधी कधी आपलं बॅड लक. मग अशाच पद्धतीने आम्ही मॉलमध्ये इकडं तिकडं वॉक केलो. मॉलमध्ये फिरण्याची एक मजा आहे, जेवढं चालाल तेवढे मस्त हेल्दी होतो आपण आणि त्याचबरोबर भूकही मस्त लागते. तर अशा पद्धतीने आम्ही मॉलमध्ये मस्त मस्त वेळ घालवला, फोटो काढला आणि तिथं क्रिसमसचं काही डेकोरेशन्स केले होते, क्रिसमस ट्री म्हणा, गिफ्ट्स म्हणा, असे काही काही तिथं डेकोरेशन केलं होतं. तिथंही आम्ही फोटोशूट केलं, मजा आली. खास करून मुलांसाठी आपल्याला तिथे जावंच लागतं. तिका आणि सारंगी त्यांचाही थोडंसं व्हिडिओ शूट काढला आम्ही तिथे. मनू एकटाच, मनू आपला आपला मस्त मलंग, आपला तो एकटामध्येच गुंतलेला असतो, नाहीतर रडत असतो. तर अशा पद्धतीने आम्ही मॉलमध्ये वेळ घालवला, तुम्ही बघू शकता. पण एक गोष्ट आहे, मॉलमध्ये फिरून फिरून किती फिरणार आपण, शेवटी आपल्याला कंटाळा येतोच. मग मुलंही रडायला लागतात, काय करायचं, जायचं का नाही, कारण की त्यांचेही पाय दुखतात. बाहेर जाताना आम्हाला तिथे एक ओपन ऑटोमॅटिक काचेचा दरवाजा होता, आम्हाला तिथं मुलांना दाखवायचं होतं, पण नेमकं कंटिन्युअसली माणसं मागणं येतच होते येतच होते, त्यामुळे आम्हाला ते चान्स गेला.
आता पार्किंग थ्रू आम्ही फोनिक्स मॉलमध्ये जातो, त्याच्यामुळे मेन गेटचं आपल्याला डेकोरेशन बघायला भेटत नाही, तर ते आता आपण बघू शकतो. तर मस्त एकदम व्हाईट कलरचं क्रिसमस ट्री केलं होतं, त्याचबरोबर एंट्रीला पण लाईटिंग लावली होती फोनिक्स मॉलमध्ये. खूप खूप अप्रतिम मस्त झाला होता डेकोरेशन. मग त्या ठिकाणी आम्ही थोडंसं फोटोशूट केला क्रिसमस ट्रीजवळ. तीर थांबतच नव्हतं, त्यामुळं आपल्या व्हिडिओ शूटमध्येच त्यांचं कसं बसं व्हिडिओ निघाला, पण काही हरकत नाही, मुलं आपले चंचल असतात. तर असाच पद्धतीने आम्ही आपला फोटोशूट आणि व्हिडिओ शूट काढला फोनिक्स मॉलच्या मेन गेटजवळ. तर तिथून आम्ही आता पुढं काय करायचं काय नाही करायचं आता हेच चाललं होतं. अशा पद्धतीने एक ट्री, क्रिसमस ट्रीचा एक व्हिडिओ काढला, त्याचबरोबर मेन गेट कसं डेकोरेट केलं आहे त्याचा एक व्हिडिओ शूट काढला मी. तर बघू शकता मित्रांनो, तुम्हाला कसं वाटतं नक्की सांगा. तर त्या ठिकाणी चिची म्हणून थोडंसं पळापळ करत होतं, तोवर म्हणलं श्रुतिका तू पण थांब, तुझा इंडिव्हिज्युअल एक फोटो काढतो. पण फोटो काढायला तेवढा वेळ नाही भेटला, त्यामुळं आम्ही व्हिडिओ शूटच काढला. तर चला आपण पुढे जाऊया, आपण काय केलं ते तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता तुम्ही फुलेनगरमधला दत्त मंदिर, त्याच ठिकाणी जत्रा भरलेली होती, अप्रतिम लाईटिंग केली होती मंदिराला आणि त्याचबरोबर पाळणे, लहान मुलांची खेळणी, दुकानं इत्यादी भरपूर काही होतं. मस्त होतं, छोट्या पटांगणमध्येच होतं पण अप्रतिम. आणि ह्या सुट्टीचा दिवस असल्यामुळं, क्रिसमस सुट्टीचा दिवस असल्यामुळे आहे ना तुडुंब भरलं होतं पूर्ण जत्रा. तर खूप मजा आली, लाईटिंग, तिथली रोषणाई म्हणा, लाईटिंग म्हणा, गर्दी, मस्त मस्त मंचुरियन, पाणीपुरी, भेळ, कचोरी इतके काही खाण्यासारखे होते. श्रुतिका म्हणत होती तुम्ही चला आपण ते बसूया पाळण्यामध्ये. मी म्हटलं नको बाई, मला तर भीतीच वाटते, लेकरांना खेळू दे, लेकरं खेळले की बस. कारण की मी एकदा बसलो होतो नावकाठीमध्ये, पण तेव्हापासून मला खूप भीती वाटते, म्हणून म्हटलं की फक्त मुलांनाच खेळू दे. बघू शकता तुम्ही मुलं आपल्या ट्रेनमध्ये बसलेत. त्यानंतर आम्ही बसलो आम्ही ते ड्रॅगनमध्ये. तिथं मला खूप मजा येते, मला त्या ट्रेनसारख्या पाळण्यामध्ये बसायला मला खूप आवडतं. मग चला म्हणलं आपण आता व्हिडिओ शूट पण काढूया, तेवढीच एक आठवण राहते. तर मस्त आम्ही मजा केली ड्रॅगन ट्रेनमध्ये बसून, सगळ्यांना आवडलं मस्त, आणि मला तर खूपच आवडलं, कारण की मला मोठ्या पाळण्यामध्ये बसायला भीती वाटते.
त्याच्यानंतर मग फूड स्टॉल होते, सगळे होते. मग त्या ठिकाणी आम्ही मस्तपैकी गरमागरम मंचुरियन खाल्लं, ड्राय मंचुरियन प्लस जो रेग्युलर आहे तो दोन्ही मंचुरियन खाल्लं, अप्रतिम लागलं मित्रांनो. त्याच्यानंतर मग आपण जम्पिंग जॅकमध्ये लेकरांना बसवलं, तर तिथेसुद्धा लेकरं खूप मस्त धमाल केले. चिची म्हणू पूर्ण 10 मिनिटच्या ऐवजी त्यांनी 20 मिनिट घेतलं, पण खूप मस्त मजा केली तिथे. तर मनू काय उड्या मारायलाच तयार नाही, तो आपला निवांत आपलं एका वेळेस झोपतो आणि चिची आपलं जम्प करते, त्याच्यामध्येच त्याला त्याची मजा येऊ लागली त्याच्यामध्येच. त्याच्यानंतर आम्ही आलो परत आपल्या घरी. 31st होता, जुन्या घरचा लास्ट दिवस पण होता. मग चला म्हणलं आता तर 12 वाजतच आहेत, तर आपण इथे न्यू इयर एन्जॉय करूया. मग चला म्हटलं फटाके वगैरे आपण काढले आणि जुन्या घरीच आपण पटकन मस्त फटाके वगैरे उडवलं आणि खूप खूप धमाल केली. अक्षरशः काय म्हणतात ना, 10 ते 20 मिनटं आम्ही नुसतं फटाकेच उडवत बसलो. झाड, फुलभाजी, भुईचक्कर. ह्या सहज आज वेळ भेटलं, जागा ट्रान्सफर करायची होती, जाग्याचं सामान ट्रान्सफर करायचं होतं इकडनं तिकडं, तर त्यामध्येच आम्हाला हा वेळ भेटला जुन्या घरी जायचा. दुसऱ्या दिवशी 1 तारखेपासून आम्हाला नवीन घरातच जायचं होतं. मग चला म्हणलं आपण इथे फटाके वगैरे मस्त उडवूया मुलांसाठी, तर उडवलं. मग पॅसेजमध्ये एवढं मजा येत नव्हती आम्हाला फटाके उडवायला, तर आम्ही नंतर म्हटलं की चला आपण बाहेरच उडवूया. तर बाहेर आम्ही मस्त मजा केली आणि फटाके बिंदास उडवलं, कारण की त्या घरामध्ये शेवटचा दिवस होता आणि वर्षा अखेर पण होतं आणि त्याचबरोबर न्यू इयर स्टार्टच होत होतं. तर म्हणू शकतो आपण 31st night plus new year आम्ही इथे Celebrate केलं अशा पद्धतीने. तर चला आपण तुम्ही आता पुढे व्हिडिओमध्ये बघू शकता कशा प्रकारे आम्ही फटाके उडवलं. प्लस व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि चॅनलला पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्हा सर्वांना नववर्षाची खूप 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 शुभेच्छा. तुमचं नववर्ष भरभराटीचं जावं, आरोग्यदायी जावं आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण हो मित्रांनो. आणि खरंच आम्हाला सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्ह्यूज वाढवा, आमचे व्हिडिओज आवर्जून पहा आणि शेअर करायला विसरू नका. तर स्वतःची काळजी घ्या आणि मजेत राहा.